नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शेप दोन हजार पंचवीस नावाची पहिली सशस्त्र सेना राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली होती? तर नवी दिल्ली या ठिकाणी. त्यानंतर पुढील प्रश्न प्रश्न होता दुसरा, तर खालीलपैकी कोणाची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अनुराधा ठाकूर यांची. यानंतर पुढील प्रश्न, मॉर्निंग कन्सल्टंटने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेता कोणता बनला आहे? तर तर आपले भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी बनले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूपचे अनावरण नुकतेच करण्यात आले? तर बिहार या राज्यामध्ये. यानंतर कोणी ज्ञान भारत मिशनचा शुभारंभ केला? तर नरेंद्र मोदी यांनी. यानंतर आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये. यानंतर भारतीय सैन्याने कोणत्या राज्यामध्ये ड्रोन प्रहार ड्रोन टेक्निक सराव सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश या. यानंतर कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे? तर महाराष्ट्र सरकारने. यानंतर नववा प्रश्न आपला कालचा, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बचत गटांच्या उत्पादनांसाठी किती जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारण्याची घोषणा नुकतीच केलेली आहे? तर एकूण दहा जिल्ह्यांमध्ये. यानंतर कालचा आपला शेवटचा प्रश्न, तर डी आर डी ओ ने प्रलय बॅलिस्टिक मिसाईलचे कोठून परीक्षण नुकतेच केले आहे? तर ओडिशामधून. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आजचा आपला पहिलाच प्रश्न असणार आहे, कोणत्या राज्य सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून Mother Teresa advance health clinic असे केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी झारखंड सरकारने. कोणत्या? तर झारखंड. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर झारखंड राज्य सरकारने अटल मोहल्ला क्लिनिक चे नाव Mother Teresa advance health clinic असे बदललेले आहे. तर हे निर्णय चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजूर करण्यात नुकतेच आले आहेत. तर या बदलावर भाजप आणि राज्यातील विरोधी पक्षांनी तीव्र प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा, तर विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये जगातील सर्वात शक्तिशाली नॉन न्यूक्लिअर बॉम्ब गझापचे अनावरण करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तुर्किया. कोणत्या? तर तुर्किया. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर तुर्कीने नऊशे सत्तर किलो वजनाचा गझाप बॉम्ब सादर केला, जो आतापर्यंतचा सर्वात शक्तिशाली अण्वस्त्र नसलेला बॉम्ब आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे तिसरा. तर काझीरंगा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे जो वाघांच्या घनतेच्या बाबतीत जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आसाम या. कोणत्या? तर आसाम या राज्यामध्ये. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कर्नाटकातील बंदीपूर व्याघ्र प्रकल्प आणि उत्तराखंडमधील कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानानंतर आसाममधील काझीरंगा येथे वाघांची घनता सर्वाधिक आहे. तर हे अभयारण्य त्याच्या एक शिंगी गेंड्यासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि काझीरंगा व्याघ्र प्रकल्प आसाम राज्यातील गोलाघाट आणि नागाव जिल्ह्यात आहे आणि हे उद्यान चारशे तीस चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये पसरलेले आहे आणि एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून देखील याला घोषणा केलेली होते. यानंतर वाघांव्यतिरिक्त गेंडा, हत्ती, रानम्हशी आणि दलदलीचे हरण देखील येथे खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सहा मध्ये काझीरंगा हे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला चौथा. तर प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटायझेशन करण्यासाठी खालीलपैकी कोणी ज्ञान भारतम मिशन सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नरेंद्र मोदीजी यांनी. कोणी? तर नरेंद्र मोदी यांनी. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटलायझेशन करण्यासाठी ज्ञान भारतम मिशन लॉन्च केले आहे. तर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मन की बातच्या एकशे चोवीसाव्या आवृत्तीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्ञान भारतम मिशनची घोषणा केली होती, जी आपल्या भारतातील प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटायझेशन आणि जतन करण्याच्या उद्देशाने एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला पाचवा. तर नागपंचमी निमित्त कोणत्या राज्यात सर्प संवर्धन अभियान सुरू करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र या राज्यामध्ये. कोणत्या? तर महाराष्ट्र या. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र शासनाने वन विभागामार्फत नागांचे संवर्धन आणि जनजागृतीसाठी हे अभियान सुरू केले आहे. तर या उपक्रमांमध्ये नेहमीपेक्षा वेगळेपण म्हणून नाभिक समाज नागपंचमीच्या दिवशी सापांना पकडून त्यांच्या सुरक्षित परत जंगलात सोडण्याचे काम करत असतो. तर यानंतर सामाजिक जागृतीसाठी सभासद आणि मंडळे लोकांना नागपूजेचे पर्यावरणीय महत्त्व समजावत असतो.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला सहावा महत्त्वाचा प्रश्न. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर प्रश्नाला सुरुवात करूया. तर यंदाच्या आंतरराष्ट्रीय वाघ दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये आपल्या किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकूण सहा. किती? तर सहा व्याघ्र प्रकल्प आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर यंदाच्या आंतरराष्ट्रीय वाघ दिनाच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प म्हणजेच टायगर रिझर्व्ह आहेत. यानंतर त्या सहा व्याघ्र प्रकल्पांची यादी आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात सविस्तरमध्ये. तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावतीमधील आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूरमधील आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूर सातारामधील आणि नावेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प गोंदिया आणि भंडारामधील, यानंतर बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा आणि पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूरमधील. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर स्पष्टीकरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाची महत्त्वाची माहिती. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण सहा व्याघ्र प्रकल्प कार्यरत आहेत. तर वाघांचे संरक्षण, संवर्धन व त्यांची संख्या वाढवण्यासाठी हे प्रकल्प प्रोजेक्ट टायगर अंतर्गत चालवले जातात. यामुळे आपले महाराष्ट्र हे देशातील अग्रगण्य वाघ संवर्धन राज्य म्हणून ओळखले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, ताडोबा सर्वात प्रसिद्ध प्रकल्प मानला जातो, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. नंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला सातवा. तर कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वात जास्त काळ सलग कार्यकाळ बजावलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश या. कोणत्या? तर उत्तर प्रदेश या. तर त्या मुख्यमंत्र्यांचं नाव काय आहे? तर योगी आदित्यनाथ असे त्यांचे नाव आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर योगी आदित्यनाथ यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक काळ काम करण्याचा पंडित गोविंद वल्लभ पंत यांचा विक्रम मोडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गोविंद वल्लभ पंत यांनी आठ वर्षे एकशे सत्तावीस दिवस स्वातंत्र्यापूर्वीच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळासह सतत राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले आहे. तर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत योगी आदित्यनाथ आठ वर्ष आणि एकशे पस्तीस दिवसांपासून पदावर आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण उत्तर प्रदेश विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे लखनौ उत्तर प्रदेशची. सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, सध्याचे राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राष्ट्रीय उद्यान दुधवा, पिलीभीत, अमनगड, राणीपूर वन्यजीव अभयारण्य आणि राज्य प्राणी आहे बारासिंगा, राज्य पक्षी सारस. लोकसभेच्या जागा एकूण ऐंशी आहेत आणि राज्यसभेच्या एकूण जागा आहेत एकतीस. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा. तर भारतीय तटरक्षक दलासाठी देशातील पहिल्या स्वदेशी हॉवर क्राफ्टचे बांधकाम कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गोवा या राज्यामध्ये सुरू झाले आहे. कोणत्या? तर गोवा या. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय तटरक्षक दलासाठी पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम सुरू करून आपल्या भारताने आपल्या सागरी संरक्षण क्षेत्रामध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. तर या प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट आहे किनारी देखरेख आणि शोध आणि बचाव कार्य मजबूत करणे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला नववा. तर कोणत्या संस्थेने अलीकडे सुरू केलेले जलद गस्त जहाज अटल बांधले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option A Goa shipyard limited या म्हणजेच जी एस एल. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गोव्यामध्ये भारतीय तटरक्षक दलासाठी बांधलेले अटल हे जलद गस्त जहाज आपल्या भारताने यशस्वीरित्या प्रक्षेपित केले, जे जी एस एल ने बांधलेल्या आठ जहाजांपैकी सहावे आहे. तर हे स्वदेशी डिझाईन आणि मेक इन इंडिया उपक्रमांचे प्रतीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बावन्न मीटर लांबीचे आणि तीनशे वीस टन वजनाचे हे जहाज किनारी सुरक्षा पाळत ठेवणे, घुसखोरी रोखणे आणि शोध आणि बचाव कार्यांसाठी योग्य आहे. यानंतर यामुळे हिंदी महासागर क्षेत्रामध्ये आपल्या भारताची सागरी सुरक्षा देखील मजबूत होणार आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आपण या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तीस जुलै या दिवशी साजरा केला जातो. कोणत्या? तर तीस जुलै या. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दरवर्षी तीस जुलै रोजी जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन साजरा केला जातो. तर मानवी तस्करीबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि ती दूर करण्याच्या प्रयत्नांना पाठिंबा देणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. तर दोन हजार पंचवीस सालची थीम आपण पाहून घेऊया. तर मानवी तस्करी हा संघटित गुन्हा आहे, म्हणजेच शोषण थांबवा. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आणि आजचा आपला प्रश्न असा आहे, आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.